आठवणींना आठवण करून आपण जगतोय. खरं आहे का? तर हो, खरं आहे. कारण आठवणी आहेत म्हणून आपण आहोत, नाहीतर आपल्याला कितीच कामं आहेत. कामं कशी करतो आपण? हर गोष्ट आपल्याला आठवण येते. आणि आठवण म्हणजे एक जुनी झालेली आठवण नव्हे, तर ती ताजीच असते आणि ती आपल्या मनात असते. सुख असते, दुःख असते, हर क्षण असते आठवण. कधी तेच आठवण करून आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येते आणि केव्हा केव्हा अजून दुसरं आठवण करून आपल्या डोळ्यात अश्रू येतात. ही आहे ती आठवण. आठवण म्हणजे आपलं जेव्हा लग्न होते ती आठवण, जेव्हा आपल्याला मुलं होतात ती आठवण, जेव्हा आपले लहान मुलं काही कौतुक करतात ती आठवण. आठवण म्हणजे फक्त आठवण नाही, तर ती आठवण ठेवून आपण जगत असतो. बरेच जण म्हणतात की मागच्या गोष्टींना आठवण करून काही फायदा नाही, पण त्यांना कोण सांगेन की त्याच तर आठवणी आम्ही मनात जपून ठेवून जगत असतो. कारण आठवणी कधीही जात नसतात. दिवस गेला, वेळ गेला तरी आठवण कायमस्वरूपी आपल्या हृदयात राहते आणि तीच आठवण ठेवून आपण जगत असतो. कितपत म्हणजे बराबर आहे माझं बोलणं, तुम्हाला पटते का? नक्की सांगा. कारण आठवणीमध्ये जी गोष्ट आहे ते आपण शिकत जातो, आठवण एक मनात राहत जाते आणि खूप छान असा अनुभव येतो आपल्याला आपल्या जीवनात. जेव्हा जो ऋतू येईल त्याच्यासाठी तो खास असतो, कारण आठवण एक ऋतू घेऊन येतो. जसं की पावसाळा, कोणी कोणाला भेटलं ती आठवण, आपण काय केलं या वातावरणात ती आठवण, हे दिवस कसे होते ती आठवण, कसं राहत होते ती आठवण. चला तर मग माझं बोलणं तुम्हाला पटलं असेल नक्कीच, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज आहे शुक्रवार आणि माझे सर्व इथं कामं सर्व आटोपलेले आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर मी चहा वगैरे केला आणि इथं प्यायचं पाणी पण भरत आहे. कारण आंघोळ वगैरे करून जर आपण प्यायचं पाणी वगैरे भरलं तर ते देवांना पण कामी येतं, म्हणजे डबल नळ वगैरे चालू करायचं आपल्याला काम पडत नाही. त्यासाठी मी आंघोळ वगैरे म्हणजे सर्व कामं करूनच प्यायचं पाणी भरते आणि त्यानंतर चहा वगैरे इथं घेत आहे आणि थोडीशी शांत निवांत बसली आहे, कारण माझ्या मागे कामं सुरूच आहेत. मुली गेलेल्या आहे शाळेत, पण हा राहतो घरी, तर त्याच्या मागे लागू लागू मला माझी कामं पण आटपावं लागतात. आता त्याची आंघोळ राहिली, आता ती होतच राहणार म्हणून त्याला पण भूक लागली तर चहा ब्रेड खात आहे. चला तर मग भेटते तुम्हाला.